की यावर जे राजकारण इतके वर्ष होतं मी म्हणत नाही. सन्माननीय पिचड साहेबांचं योगदान या कालव्यांच्या आणि धरणाच्या निर्मितीसाठी फार मोठा आहे. मला माहित नाही माझ्या अगोदरच्या वक्त्यांनी कोणी टीका केली असेल तर मी त्यांची माफी मागतो. आपल्याला कोणावर टीका करायची नाही. मला ना पिचड साहेबांवर टीका करायची आहे ना थोरात साहेबांवर टीका करायची. ते त्यांच्या भागाच्या शेतकऱ्यांसाठी लढा उभारतायत. थोरात साहेब काय करतायत त्यांनाच माहिती, मला माहित नाही. पण माझं म्हणणं एकच आहे की आज आम्ही हिंमत करून 500 कोटी रुपये आणले, मग जर पैसे आले असतील तर मग कालव्याचं काम बंद पडण्यासाठी काही कारणच नाही.
निळवंडे धरणाच्या अपूर्ण कालव्यांच्या कामासाठी निधी उपलब्ध असताना कालव्यांची सुरू असलेली कामे अकोले तालुक्यातील शेतकऱ्यांनी बंद पाडली आहेत. कालव्यांची कामे पूर्ववत सुरू करावीत याकरिता डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या नेतृत्वात राहाता तहसील कार्यालयासमोर 2 तास ठिय्या आंदोलन करण्यात आलं. या आंदोलनात मोठ्या संख्येने काँग्रेस कार्यकर्ते आणि निळवंडे लाभधारक शेतकरी सहभागी झाले होते. शिर्डी साईबाबा संस्थानने निळवंडे कालव्यांच्या कामासाठी 500 कोटींचा निधी दिला आहे, तर शासनाचाही निधी शिल्लक आहे. अहमदनगर जिल्ह्यातील निळवंडे धरणांच्या कालव्याच्या कामासाठी सुरुवात झाली आहे. मात्र अकोलेचे राष्ट्रवादीचे आमदार वैभव पिचड यांनी शेतकऱ्यांसह आंदोलन करत काम बंद पाडले. कालव्यांचं काम पूर्ववत सुरू करावं अशी मागणी 182 गावातील लाभधारक शेतकऱ्यांची आहे. गेल्या 40 वर्षांपासून कालव्यांची कामं रखडल्याने शेतकरी पाण्यापासून वंचित आहेत. या कालव्यांच्या कामावरून राजकारण होत असून बंदिस्त आणि ओपन कालवे यावरून वाद सुरू आहे. हा वाद संपुष्टात आणून काम सुरू करा अशी मागणी डॉक्टर सुजय विखे यांनी यावेळी केली आहे.
काम सुरू झालं होतं, मात्र अकोल्याच्या आमदारांनी ते काम बंद पाडलं. दुसरीकडे 182 गावातले लोक गेल्या 45 वर्षापासून पाण्याची वाट बघतायत. कुठेतरी ही सगळी राजकीय सगळं आंदोलन सुरू आहे.
नाही, आता गेले कित्येक वर्ष या धरणाचा मुद्दा रखडलेला होता आणि महाराष्ट्र शासनाकडे पैसेच नाही आहेत. अनेक वर्षापासून महाराष्ट्र शासनाने प्रयत्न केला. आज महाराष्ट्र शासनाची जी काही आर्थिक परिस्थिती आहे ते आपल्या सर्वांना माहिती आहे आणि म्हणून नामदार राधाकृष्ण विखे पाटलांनी प्रयत्न करून संस्थांचे पैसे मिळवले. गेले अनेक वर्ष या धरणाबाबतीत आंदोलन झाले आणि प्रत्येक वेळेस हे सांगण्यात आले की राधाकृष्ण विखे पाटील या धरणाला विरोध करतात, कालवे होऊन देत नाहीत. पण आज या सगळ्या निधी आल्यानंतरच्या माध्यमातून जो काय आज चित्र समोर आलेलं आहे की नेमकी काम कुठं बंद पडलेलं आहे, कुठं विरोध होतोय, हे लोकांसमोर आलेलं आहे. आमचं म्हणणं हे आहे की आज ज्या मुद्द्यांवर विरोध होतोय की कालवे बंदिस्त झाले पाहिजेत, किंबहुना काही शेतकऱ्यांवर अन्याय झालेला आहे, तर आम्ही त्या शेतकऱ्यांच्या विरोधी नाही. ज्या ज्या लोकांवर अन्याय झालेला आहे तो अन्याय शासनाने मीटिंग घेऊन पूर्ण केला पाहिजे, जे काही त्यांच्या मागण्या असतील, रास्त मागण्या. आता बंदिस्त कालव्याबाबतीत महाराष्ट्रामध्ये एकही धरणामध्ये आजपर्यंत बंदिस्त कालवे हा प्रकार नाही. शासनाने 2016च्या JR मध्ये बंदिस्त कालवे झाले पाहिजे असा उल्लेख केला, पण त्याच शासनाने 2017चा JR जो त्यांच्या निवेदनामध्ये उल्लेख नाही, क्लिअर कट लिहिलेला आहे की ज्या वितरण प्रणालीमध्ये नैसर्गिक प्रणालीपेक्षा जर बंदिस्त प्रणालीला जास्त खर्च होत असेल तर त्याच्यावर बंदिस्त कालवे करण्यात येऊ नये.
गडकरी साहेबांनी लोकसभेला खासदारांच्या प्रश्नाचं उत्तर देताना सांगितलं की कालवे बंदिस्त होऊ शकत नाही. अशा प्रश्नावर वारंवार ते प्रश्न उपस्थित जर होत असतील तर माझी विनंती आहे अकोल्याच्या सर्व लोकप्रतिनिधी असतील, शेतकरी असतील, की मुख्यमंत्र्यांसमवेत आपण मीटिंग लावू आणि या गोष्टीवर तर एकदा स्पष्टीकरण झालं की कालवे हे बंदिस्त होऊ शकत नाही, हा प्रयोग यशस्वी नाही, तर माझ्या मते हा प्रश्न सुटेल आणि लगेच कालव्याचं काम सुरू झालं पाहिजे.
प्रतिनिधी सचिन बनसोडेसह जावेद सय्यद, MY NEWS, राहाता.